1951 राष्ट्रीय गणेश मंडळ ह्या जुन्या या भागातल्या लोकांना सगळ्यांना मिळून केलेला स्थापना मंडळ आहे आणि सामाजिक कार्य म्हणून मंडळ केलेलं आहे. आता त्या काळामध्ये आज 74वा वर्ष आहे. हे 38 वर्षापासून हे मंडळ मी स्वतः चालवतो. म्हणजे माझे एक मित्रमंडळ आहे शशिकांत भुसेवाड, हे मित्रमंडळ आम्ही सगळे मिळून एक चांगली टीम आहे. राष्ट्रीय गणेश मंडळ म्हणजे एक राष्ट्राचं नाव आहे आणि गणपती बाप्पा कसा बसला हे तर सगळ्यांनाच ते इतिहास माहिती आहे. एक दिवसाचा गणपती होता, लोकमान्य टिळकांना यांची स्थापना केली होती, ते बी ब्रिटिश राज्यामध्ये. जमावबंदीच्या विरोधात हे <clears throat> Ganpati विसर्जन, गणपती स्थापना करून एक दिवसामध्ये आपला लढा कसा लढायचा हे लोकमान्य टिळकानं करून दाखवलं. तसंच आम्ही सामाजिक कार्य करतो, महिलाचे खेळ, लहान मुलाचे खेळ आणि महाप्रसाद खूप मोठा झाला. आता रविवारीच महाप्रसादाचं आयोजन होतं, खूप मोठा महाप्रसाद झालेला आहे. आणि राष्ट्रीय गणेश मंडळ आता पुढच्या वर्षी 75वं वर्ष आहे. खूप भव्य दिव्य कार्यक्रम आहेत. आता खूप मोठ्या प्रमाणामध्ये आणि खूप राजकीय लोकांना, सगळ्याच राजकीय लोकांना आणि सगळ्याच पक्षाच्या अध्यक्षला आणि लोकांना, विरोधी पक्ष नेत्यांना सगळ्यांना मी आरतीला बोलवणार आहे. 10 दिवस, 10 दिवस तेच राहणार आहे आणि खूप चांगले उपक्रम घ्यायचे 10 दिवस. यासाठी आता आम्हाला एक दोन तीन दिवाळी झाली, डिसेंबर झालं, जानेवारीपासून पुढच्या वर्षाची तयारी करायची आहे. की बाप्पा.